असं म्हणतात की हृदयविकाराचा झटकाच म्हणजे हर्ट अटॅक हा अचानकपणे येतो, पण हर्ट अटॅक हा अचानकपणे न येता याचेही काही लक्षणं दिसून येतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की हर्ट अटॅकचे काय लक्षणं असतात आणि ती कशी दिसून येतात आणि ते कसे ओळखायचे. ही लक्षणे काही आठवड्यांपूर्वी दिसतात किंवा तज्ज्ञांच्या मते ही लक्षणं काही महिन्यांपूर्वी देखील सुद्धा दिसतात. तर ही लक्षणे त्वरित ओळखून आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. कधी कधी छातीमध्ये दुखणे, छातीच्या मध्यभागी दुखणे किंवा उलट बाजूने दुखणे, वारंवार चक्कर येणे, बेशुद्ध पडणे ही लक्षणे असू शकतात. याचं कारण असं आहे की हृदयापर्यंत रक्तपुरवठा होत नाही किंवा कमी प्रमाणामध्ये होतो आणि याचमुळे हर्ट अटॅक येतो. आणि या अशा पेशंटला वारंवार श्वास घेण्यासाठी देखील त्रास जाणवतो. तर ही होती हर्ट अटॅकची लक्षणे. तर यांपैकी कोणती साईन्स तुम्हाला दिसत असतील तर लगेच तुमच्या आहारामध्ये, डाएटमध्ये चेंज करा, तुमच्या दैनंदिनीमध्ये देखील चेंज करा आणि आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.